हरिभू तुकाराम पाटील बल्लाळे शोर्यगाव फाउंडेशन अध्यक्ष महाराष्ट्र राज्य पाचोरा तसेच अखिल भारतीय मराठा महासंघ जिल्हा संपर्क प्रमुख जळगाव दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी पाचोरा शहरातील एका लॉजिंगवर छापा टाकण्यात आला त्या छाप्यामध्ये एक मुलगी एक मुलगा हस्तगत झाला तर त् त्या त्याच्या याच्यामध्ये एक मोठ्या शोकांतिका अशी आहे की मुलाने मुलगा हा आधार सेंटरवर काम करणारा होता म्हणून त्यांनी दुसऱ्या चुकीच्या मुलीचं आधार कार्ड तयार केलं आणि त्या मुलीला ही मुलगी दाखवली आणि तिथं प्रवेश केला तर माझं असं म्हणणं आहे की व जरी केला असेल पण लॉजिंगवाला का झोपेमध्ये काम करतो का त्यांनी नाव बघितलं पाहिजे हा मुलाचं पाहिलं पाहिजे सगळ्या गोष्टी चौकशी केल्या पाहिजे त्यात पाचोरा पोलिसांनी कोणत्या कोणत्या लॉजिंगला परवानगी दिलेल्या आहेत ते देखील तपासले पाहिजे हे पोलीस पाचोरा पोलीस त्यांचा रेकॉर्ड तपासत नाही आल्या गेल्याची नोंद घेत घेतली जात नाही हॉटेलवाला त्याच्या पैसा घेतो अर्ध्या घंट्याचे सोळाशे रुपये घेतो आणि त्याचा चांदी करतो आणि आपले पाचोरा पोलीस या प्रकरणा गंभीर प्रकारकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे आपल्यामार्फत मी पाचोरा पोलिसांना तसेच जिल्हा पोलिस अध्यक्षांना विनंती करतो व सूचना करतो की पाचोरा शहरात जितक्याही लॉजिंग असतील त्यांचं नित्य नेम रेकॉर्ड तपासणं केलं पाहिजे प्रत्येक आधार व्हेरीफाय झालंच पाहिजे तरच त्यांना प्रवेश दिला पाहिजे लॉजिंगचे नेम त्यांना माहिती नाही पण यांनी त्यांना लॉजिंगचे नेम शिकवले पाहिजे जर लॉजिंगमध्ये कोणाला जायचं असेल स्थानिकांना तर प्रवेश का म्हणून द्यायचा तर स्थानिकांना कोणत्या कारणाने दिला जातो हे देखील त्यांची पडताळणी झाली पाहिजे आता समजा एखादी व्यक्ती बाहेरगावून काही कार्यक्रमानिमित्त आलं तर त्याचं त्या निमित्ताचं जरी त्याच्याकडून पत्रिका लग्नासाठी आलं तर लग्नपत्रिका घेतली पाहिजे काही दोघींचं आधार कार्ड मिळतं का समजा माझं नाव हरिभो तुकाराम पाटील तर माझ्या बाईचं नाव आज शहाबाई हरिभाऊ पाटील असंच आधार कार्ड मॅच झालं पाहिजे दोघ्यांचं हे शहानी शहा लॉजिंगवाल्यांनी केली पाहिजे त्याची पडताळणी पोलिसांनी केली पाहिजे पण पोलीस आजपर्यंत जेवढ्या लॉजिंग पाचोरा शहरात चालू आहे एकही दिवस त्या लॉजिंगची पडताळणी करायला पाचोरा पोलीस गेलेले नाही ते शांत झोपेत आहे पाँच ते अजून शांत झोपेत ज राहावं म्हणून आम्ही आजपासून पाच दिवसाच्या काळात येणाऱ्या काळामध्ये पाचोरा पोल्युशन समोर अंगाई गीत गाणार आहे म्हणजे ते आणखी गाड झोपेत झोपले पाहिजे शांतता नाणली पाहिजे यासाठी आम्ही अंगाई गीत पोलीस स्टेशनच्या समोर गाणार आहे तर याचा अर्थ असा आहे की अंगाई गीत गा गायण्याचं कारण असं आहे की पोलीस लॉजिंगवर जातच नाही म्हणून हा गैरप्रकार पाचोरा शहरामध्ये होत आहे आता ज्याचं आधार कार्ड वापरलं आहे त्या मुलीने स्वतः गुन्हा दाखल केला जे आधार कार्डची नावाची मुलगी होती ती सुरतला दिसली सुरतला होती आणि तिचा आधार कार्ड लॉजिंगला दिसतंय तर मग हा सावळा गोंधळ कसा काय का आला तर मग याच्या अनुषंगाने हा जो मुलगा आहे त्याच्यामध्ये सापडलेला की तो आधार कार्ड सेंटरवर कामाला आहे त्याच्या हत्याने इतर गैरप्रकरणाला आधार कार्ड बनवून दिले नसतील या कोणत्या बांगलादेशीला इकडचा पुरावा म्हणून आधार कार्ड बनवून दिलं नसेल याची काय गॅरंटी याची चौकशी पण देखील पोलिसांनी केली पाहिजे तरी असा प्रत्येक लॉजिंगचा रेकॉर्ड तपासणं गरजेचं आहे यांनी जर असं सुरू केलं नाही तर आम्ही येणाऱ्या पाच दिवसामध्ये पाचोरा पोलीस स्टेशनवर अंगाई गीत गाणार आहे त्या अंगाई गीताच्या मार्फमातून जे विपरीत परिणाम होतील त्या विपरीत परिणामात पाचोरा पोलीस स्टेशन जिल्हा पोलीस अधीक्षक हे सर्वशी जबाबदार राहतील याची आपल्यामार्फत पोलीस प्रशासनाने नोंद घ्यावी एवढी विनंती